बॅनर ते भारी गेलेत राव. सगळे झेंडे आहेत मधलेच. रात्री लावत होते झेंडे, पोरं होते झेंडेवाले लावायला. महाराजाच्या पुतळ्यापाशी बॅनर ते चौ ह्याच्यातलं बॅनर लय मोठं लावलंय बा चौकातलं. ते पहिलं ते ह्याचं लावलं तिथं, ते गेवराईच्या प्रदर्शनचं तिथं. हाऊसफुल गर्दी होणार रे. लय तयारी मोठी केली नी. संध्याकाळी लय बॅनर ते दुपारनंतर.
अरे उद्याचे काय करावं?
काय आता बघू ना, उद्या काहीतरी पाहिजे ना.
अरे हो काय काय करायचं?
नवीन जर कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बीडीचं आपलं महाराजाच्या पुतळ्यापासलं दृश्य एकदम भारी. सगळे अशीच तयारी भारी केली, सगळे झेंडे वगैरे भारी केले, एकदम मोठी तयारी झाली सभेची. साडेपाचशे जण बघतात, तर लाईक पण करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण सभेची तयारी म्हणजे भयानक आहे, नाद नाही करायचं. सगळे म्हणजे चौकडे झेंडेच आहेत, भगवं सगळं वातावरण झालं का बीडमधलं. पंपात आलं तर इथे पेट्रोल टाकायला. वातावरण म्हणजे वातावरणच झालंय भयानक. अजून पुढं पण बघा, पुढं पण जायचंय रोडने, दाखवतोय अजून पुढं आहे तेवढे पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
गाड्याचं काहीच करत नाही.
हम्म.
गाड्याचं काय
ए
आता चार घालतात ते.
बघा हे कसले भारी झेंडे लय भारी केलेत राव पण हे. आणि तिकडं पण बॅनर सगळे, आमच्या इकडं पण बॅनर लावले मोठाले कनाईवाल्याने. खर्च लय केला लोकांनी. हा. आणि सगळं वैयक्तिक खर्च येतो लोकांचे, म्हणजे असं काय काय हे नाही. इकडं तिकडे भगवच आहे नुसतं. चला जा, लय फास्ट आलता बाहेर. उद्या तरी सुट्टी पाहिजे राव.
सगळ्या सुट्ट्या पाहिजे. कशामुळे हे करायला
काय करायचं नेमकं काहीच नाही.
आणि
नाही आज आमर ह्याचा वर्धापन वाडीचा.